मी मयूर मोहन साळुंखे. आज संत गाडगेबाबा आश्रमशाळा मंगरूळ येथील अ, विद्यार्थ्यांना त्रास खूप होत आहे. त्याच्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना न- अर्ज दिलेला आहे. तिथं वारंवार अ, ले- पोरांना शाळेतल्या तिथं त्रास होत आहे. त्यांना अ, सापं पकडायला लावायचे, नंतर तिथलं घाण कचरा उचलायला लावायचा आणि त्यांनी जर नाही ऐकलं तर त्यांना शिवीगाळ करणे. परत जेव जर असं जर को- लेकरांनी जर अ, हे मुख्याध्यापक साहेबांना जर सांगितलं की सर आम्हाला असा असा त्रास व्हायला लागला म्हणून सांगितलं की मुख्याध्यापक साहेब काय म्हणणार, मग काय केल्यावर काय तुम्ही तुम्हाला काय त्रास होणार आहे का, तुम्ही लय मोठ्या घरचे बापाचे आहो का, असं म्हणून अ, ल- लेकरांवर दडप दडपशाही चालू आहे. त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन अ, आपलं अर्ज दिलेला आहे. तर यावर लवकरात लवकर त्याने कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही सर्व कुटुंब घेऊन उपोषण उपोषण करणार आहोत.
माझं नाव प्रेम कांबळे आहे. मी दहावी शिकत आहे. मंगळूरमध्ये शाळा आहे. त्या शाळेचं नाव आहे संत गाडगेबाबा आश्रम शाळा. त्या शाळेमध्ये मी दहावीत आहे आणि ती ॲडमिशन घेताना आम्हाला जेवण आहे, टायमाला आहे, नाश्ता आहे, हे सगळं सांगितलं. हे सगळं तर काहीच होत नाही. टायमाला जेवण भेटत नाही. आमच्यावर अन्याय करतात, मारतात, काम लावतात, काय पण सांगतात. पाटील सर, ऋतू मॅडम आम्हाला सारखं त्रास देतात आणि क्षीरसागर सर पण आधीमध्ये कधी कधीतरी येतात आणि धमकी देऊन जातात. लाकडात जाळतो, याच्यामध्ये जाळतो. भले पाटील सर म्हणतात भले भले वाकवले बोलवायचे ते बोलव, कोण बोलवायचे ते बोलव, अशी धमकी बिमकी देतात आणि मारतात आम्हाला.
राम संतोष कांबळे, मी आत्ता नववी, मंगरूळमध्ये संत गाडगेबाबा आश्रम शाळा मंगरूळ, मी इयत्ता नववी. हे शाळा शाळा चालू व्हायची आज पहिले पहिल्या दिवशी आली ती ॲडमिशन कराय, तेव्हा पहिल्यांदा म्हणली होती नाश्ता जेवण ह्या टायमाला होईल असं तसं म्हणून ह्या नाश्ता जेवण ह्या टायमाला म्हणजे म्हणलेल्या टायमाला होईना झाले तिथं. पुन्हा चपात्या भाकरी ही समजा कच्चा असते, पुन्हा भाजी चांगली नसते, पाण्यावाणी असते, त्याच्यात मीठ नको, हळद नको, काय नको, ती पाणी पाण्यात भाकर चुरून खाल्ली व्हायला लागले. पुन्हा ती भात वरण नुसतं खाऊन ती तेवढं पोट भरून झोपावं लागते. दुपारच्या वेळेस नाश्ता द्यायला लागली ती पोहे ही. आता आम्ही कंटाळून जायला झालो, ही बाथरूम ही साफ करायला लावा लागली, नाही गेलं की काय मरताव काय हे मला लागली ती तुम्हाला लागते की हे अशा धमकी द्यायला लागली ती. मग आम्ही ह्याच्यामुळे आता से शाळेत गेलो नाव, त्याच्यामुळं आम्ही घरी बसलो द त्याच्या ह्याच्यामुळं वैतागामुळं. ते आम्हाला सारखी जेवण देत नाही ती काय नाही, नुसते तुम्ही खाऊन बसायला आला का काम ती कोण करायची शाळेतली मला लागली.